कल्याण शील रोडवरील रखडलेल्या पलावा पुलाच्या कामाविरोधात मनसे आणि ठाकरे गटाने संयुक्तरित्या आक्रमक पवित्रा घेतलाय. मनसेचे माजी आमदार राजू पाटील आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी एकत्र येत आंदोलन केलं. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हातात गाजर दाखवून सरकारचा निषेध व्यक्त केला. दोन्ही नेत्यांनी पुलाच्या कामाची पाहणी केली असता काम अजूनही अपूर्ण असून ते पूर्ण कधी होणार व शील रोडवरील वाहतूक कोंडी कधी सुटणार असा प्रश्न उपस्थित केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पुलाचं काम रखडलेलं आहे. संथ गतीने सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे कल्याण डोंबिवलीकरांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे.
मला कालच अ, दीपेशजीचा फोन आला की आम्ही अ, पलावा पुलाची जी अ, उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकतीस मे, तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही, आम्ही पाहणी करायला येतो, तुम्ही याल का? म्हटलं आमची एक मीटिंग आहे, अ, नक्की येऊ आम्ही. त्या अनुषंगाने आज आलेलो आहे. इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाहणी करायला आलो असो, हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल हे आम्हाला खात्री. परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाही आहेत, ट्रॅफिक अजून होणार आहे. इथे दोन पुलांचं काम चालू आहे, दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपच नाही आहे कशात. तिथे प पलावा जंक्शनला जे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिल्लर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाही आहे. तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड ॲक्विजिशन आहे ती झालेली नाही आहे, तिचे पैसे दिलेले नाही आहेत. त्यामुळे हे पूल होतील हे फक्त यांच्या टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील, याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी साशंक आहे. परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदा पुरं होऊ देत, पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या ते एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे. परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा दिवस आधी चालू झाला हे त्या महापालिकेच्या, तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहोत.
आंदोलनामध्ये आपण पैसे दाखवलेले आहेत काय?
त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला. हे दीपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत, मला आता गाजर दाखवा. यांना गाजर काय, लोकांना त्यांनी गाजर दाखवलं, लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत. निर्लज्ज झालेले आहेत ते. यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो. इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार, त्याला अजून तीन पुलांचं काम आहे, दिव्याचा पूल आहे, अजून एक पूल आहे. असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून. नाही, चांगले मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोकं घेतील. आणि शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील. परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तान मोर्चा काढला, त्याच्यात बी जे पीची माणसं आली होती. इथे डोंबिवलीची संस्कृती नाही आहे, राजकीय संस्कृती अशी नाही आहे. आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी.
जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली. त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल, जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांना देऊ. त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत त्यांनी.
त्याचबरोबर या आंदोलनामुळे आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. महापालिका निवडणुकापूर्वी ठाकरे गट व मनसे युतीची नांदी तर नाही ना असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित होत आहे.
सत्ताधारी पक्षातले लोक देत होते. आज एकतीस तारखेचं त्यांनी उद्घाटन करणार असं आश्वासन दिलं होतं. आम्ही बघायला आलो होतो एकतीस तारखेला उद्घाटन होतं आहे का नाही. मग राजू पाटील साहेब इथले स्थानिक मनसेचे आणि मनसेचे महाराष्ट्राचे नेते यांना आम्ही फोन केला की साहेब, आम्ही या पलावा पुलासाठी आंदोलन करतोय, तुम्ही हे सामील व्हा. आणि आम्हाला आनंद होतो की मनसेचे सर्व पदाधिकारी आणि राजू शेठ इथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले. आता एकत्रित मिळून सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जाब विचारण्याचं काम आम्ही करतोय. आपण बघत असाल त्या पलावा पुलाचं अर्धवट काम असताना सारखं वारंवार तारखांवर तारखा देऊन जनतेची फसवणूक करून त्यांची फक्त मतं लाटण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे लोक करतायत. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही सगळे एकत्रित इथे आंदोलन करतो.
राज्यात मनसे ठाकरे एकत्र जरी नाही आले तरी इथे एकत्र दिसत आहेत. महापालिकेमध्ये असं चित्र दिसेल का?
चित्र दिसलं तर आम्हाला आनंदच होईल, परंतु ह्याचा निर्णय आमचे पक्षप्रमुख दोघांचे दोन्ही पक्षप्रमुख घेतील आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून.